आज आपण चित्रपट दिग्दर्शक, निर्माते, अभिनेते राजा परांजपे यांचा जीवनप्रवास पाहणार आहोत. राजाभाऊ दत्तात्रय परांजपे उर्फ राजा परांजपे हे मराठी आणि हिंदी चित्रपट उद्योगातील एक भारतीय अभिनेते, दिग्दर्शक, निर्माता आणि लेखक होते. त्यांचा जन्म चोवीस एप्रिल एकोणीसशे दहा रोजी झाला. त्यांचा चित्रपटसृष्टीत प्रवेश झाला तो संगीत विभागात ऑर्गनवादक म्हणून. राजाभाऊंना संगीताचं उपजतच वेड होतं. हा वारसा त्यांना त्यांच्या आईकडून लाभला. विद्यार्थीदशेत असतानाच भारत गायन समाजाच्या बापूराव केतकरांनी त्यांच्या या संगीतवेडाला चांगलं वळण दिलं. नवनवीन नाटके आणि सिनेमा बघण्याचे वेड त्यांना त्यामुळे लागले. त्यांची अभिनयातील समज पाहून त्यांना लपंडाव या नाटकात अचानक संधी मिळाली आणि त्यांनी त्या संधीचं चीज केलं. पुढे केशवराव दाते यांनीच त्यांना सावकारी पाश या चित्रपटातील भूमिका मिळवून दिली. त्यानंतर भालजी पेंढारकर यांच्याकडे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करताना त्यांच्यात काही चित्रपट आणि अभिनयही केला. पण खऱ्या अर्थाने ते दिग्दर्शक झाले एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बलिदान या चित्रपटाच्या माध्यमातून आणि यशाची बरसात झाली ती जीवाचा सखा या चित्रपटाने. नाटकात उत्तम भूमिका करून प्रसिद्ध झालेल्या राजा परांजपेचा अभिनेता म्हणून रसिकांच्या मनावर ठसा उमटला होता. त्यांच्या मराठी चित्रपटाव्यतिरिक्त चार हिंदी चित्रपटांनाही चांगले यश मिळाले. त्यातील दो कलियाँ हा चित्रपट तर प्रचंड यशस्वी ठरला होता. त्यांचे चित्रपट पाहायला गेले तर पुढचं पाऊल, ऊन पाऊस, देवघर, जगाच्या पाठीवर, लाखाची गोष्ट, चाचा चौधरी, पाठलाग, ऊन पाऊस, जीवाचा सखा, बायकोचा भाऊ, पसंत आहे मुलगी, येथे शहाणे राहतात, गुरुकिल्ली, काका मला वाचवा, पुढचं पाऊल, पेडगावचे शहाणे, आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन, संत वाहते कृष्णामाई, गंगेत घोडं न्हालं, प्रीती तुझी माझी, आदमी, बंदिनी, सोन्याची पावले, आधार, बायको माहेरी जाते यासारखे बरेच चित्रपट त्यांनी यशस्वी करून दाखवले. त्यांचा हा माझा मार्ग एकला या चित्रपटाला राष्ट्रपतींचे सुवर्णपदकही मिळाले होते. अर्थात हा बहुमान त्यांना दोनदा मिळाला होता. पाठलाग या रहस्यप्रधान चित्रपटालाही राष्ट्रपतींचा पुरस्कार मिळाला होता. हा चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीत मैलाचा दगड मानला जातो. राजा परांजपे या दिग्गज अभिनेत्याचं नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी निधन झाले. असा होता दिग्दर्शक, अभिनेते आणि राजा प परांजपे यांचा जीवन प्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.